रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वसामान्याच्या गळ्यातील ताईत माधवी ताई नरेश जोशी. माधवी ताई जोशींनी मतदारसंघातील नागरिकांसोबत जमिनीवर बसून घेतला भोजनाचा आस्वाद. जमिनीशी घट्ट नाळ जोडलेल्या लोकनेत्या माधवी ताई जोशी. मावळ लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार माधवी ताई जोशी यांचा मनमिळावू स्वभाव आणि साधेपणा सर्वांना भावला. त्यांचा साधेपणा आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात असलेले स्थान विविध कृती आणि उपक्रमातून समोर येत आहे. निवडणुकीच्या प्रसार आणि प्रचारादरम्यान त्यांनी जमिनीवर भोजन घेतले. जमिनीशी घट्ट नाळ जोडलेल्या लोकनेत्या म्हणून माधवी ताई नरेश जोशी यांची लोकप्रियता दिवसागणिक वाढत आहे. माधवीताईंचा साधेपणा व सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ हे फक्त निवडणुकीपुरते नसून सामाजिक व राजकीय कारकिर्दीत सर्वांनाच मदतीचा हात देत आहेत व अशाच प्रकारे सर्वसामान्य जनतेसोबत मिळून मिसळून आपुलकीने, आदराने वागत आहेत. त्यामुळे मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या मनातील त्यांचे स्थान अढळ आहे. त्यांचा स्वभाव दानशूर असून अडीअडचणीच्या आणि संकटकाळात त्या मदतीचा हात देताना दिसतात. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
कशा पद्धतीचं गणित आहे?
जय शिवराय, जय भीम. आज खूप आनंद होतोय, एक महिला पुरुषांच्या लाईनमध्ये उभी आहे आणि ती प्रचार करते, याचा खूप अभिमान वाटतोय. आणि पूर्ण मावळमधून खूप छान प्रतिसाद आहे. महिला असतील, युवा वर्ग असेल किंवा जे ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना एकच वाटतंय की महिला खासदार जी पहिली असणार आहे ती कर्जतमधून असणार आहे आणि ती व्हावी, याच्यासाठी सर्वांचेच प्रयत्न चालू आहेत.
मावळ मतदारसंघामध्ये दोन बलाढ्य उमेदवार आहेत आणि त्याच्यामध्ये आपण देखील वंचितकडून ही उमेदवारी लढताय. कशा पद्धतीने बघताय या सर्व बाबींकडे?
आपण समाजसेवा करतोय आणि समाजासाठी लढणार आहोत. आपण कोण प्रतिस्पर्धी आहे किंवा आपल्यासमोर कोण उभं आहे हे बघत नाहीये. फक्त आपल्याला एक आपल्या मावळचा विकास याकडे लक्ष द्यायचं आहे, बाकी काही नाही.
ताई, आपण निवडणूक लढवताय, विकासाचे नेमके मुद्दे काय आहेत? प्रामुख्याने निवडून आल्यानंतर आपण कोणकोणत्या गोष्टींना प्रथम प्राधान्य द्याल?
सर्वात पहिला असणार आहे तो बेरोजगारी. मला बेरोजगारी हटवायची आहे. त्याच्यानंतर जो असणार आहे महिलांचा प्रश्न, जो खूपच महत्त्वाचा असणार आहे, कारण त्यांचं आरोग्य, शिक्षण हे खूप कमी आहे आणि त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे आपलं काम आहे. तसं पाहता खालचा भाग जो आहे तो आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या, पाडे या संदर्भातला आहे आणि हे प्रकार आपल्याकडे खूप आहे. त्याच्यामुळे इथे थोडंसं जे शिक्षण आणि आरोग्य आहे याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर त्याचं जराशी मला असं म्हणता येईल की संरक्षण आणि त्याच्यात थोडीशी सुधारणा नक्कीच करेल.
महाविकास आघाडीमध्ये वंचित जाणार या चर्चा मागील काही दिवसांपासून रंगल्या होत्या. मात्र एकंदरीत चित्र बघितलं तर वंचितला महाविकास आघाडीमध्ये सुद्धा घेतलं नाहीये आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी वेगळी भूमिका घेतली, एकत्र म्हणजे सेपरेट लढण्याची भूमिका घेतली आणि त्याच पार्श्वभूमीवर आता वंचित ही लोकसभा लढवते महाराष्ट्रात. कशा पद्धतीने आपली ताकद या ठिकाणी आहे?
तसं बघितलं तर प्रत्येक ठिकाणी आपण उमेदवार बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि दाखवून दिलेला आहे की वंचित कमी नाही आणि आपल्याकडे सुद्धा उमेदवार आहेत आणि तेवढ्या ताकदीने लढत आहेत. तसं बघितलं गेलं तर मावळ हा खूप मोठा एरिया आहे. त्याचं जर लोकसंख्या बघितली तर एक 25 ते 25 लाखाच्या पुढेच आहे. सर्वात मोठा मला वाटतंय मावळ आहे आणि तयारी खूप जोरात चालू आहे. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की दोन जे 10 वर्ष आपले खासदार आहेत ते आणि आत्ताचे जे महाविकास आघाडीचे आहेत ते, असे दोन बलाढ्य असं तुम्ही बोललेला आहात की उमेदवार आहेत, पण त्यांच्यासमोर बाळासाहेब आंबेडकरांनी एक महिला उमेदवार देऊन त्यांना दाखवून दिलेला.
प्रामाणिकपणे महिलांचा कुठला मुद्दा लोकसभेमध्ये हाताळणार?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो आपला जो आदिवासी वर्ग आहे तो त्या महिलांसाठी मला काम करायचं आहे, कारण अजून सुद्धा त्यांना थोडंसं खालची वागणूक मिळते, तर नक्कीच त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन.